आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जत तालुक्यातील टाकवे गावाच्या हद्दीत पेज नदीत एक अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात मोठी खळबळ माजली आहे. आज दुपारच्या सुमारास गुरे चारायला गेलेल्या एका स्थानिक व्यक्तीला नदीत झुडपामध्ये एक मृतदेह असल्याचे आढळून आले. तात्काळ या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाची पाहणी केली. मृतदेह पाण्यात झुडपात असल्याने तो बाहेर काढणे अत्यंत कठीण झाले होते. यासाठी खोपोली येथील गुरुनाथ साटेलकर यांच्या हेल्थ फाउंडेशनला मदतीचे आवाहन करण्यात आले. तात्काळ हेल्प फाउंडेशनचे अमोल कदम, अमोल ठकेकर, हनीफ खर्जीकर, निलेश कुदळे, महेश भोसले, विजय भोसले, सुमित गुरव यांनी घटनास्थळी दाखल होत मृतदेह पाण्याबाहेर काढून तो पोलिसांकडे सुपूर्द केला. प्राथमिक पाहणीवरून मृतदेह अंदाजे 4 ते 5 दिवसांपासून पाण्यात असल्याचे दिसून येत आहे. तसेच मृत व्यक्तीचे वय अंदाजे 40 ते 45 असावे असा अंदाज लावण्यात येत आहे. मृतदेहाची सडलेली अवस्था पाहता मृत व्यक्तीची ओळख पटवणे सध्या पोलिसांसाठी आव्हान ठरले आहे. मृत व्यक्ती कोण आहे, त्याचा मृत्यू कसा आणि का झाला याची सखोल चौकशी आता कर्जत पोलिसांकडून करण्यात येत आहे. दरम्यान या घटनेमुळे स्थानिक नागरिक चिंतेत असून अज्ञात मृतदेहाच्या ओळखीबाबत माहिती असणाऱ्यांनी स्थानिक पोलीस ठाण्याशी संपर्क करण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे.